आमच्या मी मागील तीन ते चार महिन्यापासून किंवा आता सहा महिने झाले सहा महिन्यापासून पाठन वारंवार निवेदन देत आहे निवेदन देऊन आंदोलनही झालेले आहे आंदोलन असे तीव्र स्वरूपाचे आंदोलन झालेले आहेत की मुख्यालयी राहण्याचा विषय असतात किंवा त्यांना रेकॉर्डिंग पत्रकार परिषद घेऊन रेकॉर्डिंग दाखवल्या एवढ्या सग सर्व गोष्टी दाखवतो एकही कारवाई त्यांच्या अजून किंवा मुख्यालय राहणे यांच्याकडनं माझी काय मागणी जी प्रमुख मागणी की ती मुख्यालय राहत नाहीत त्यांच्याकडनं वसुली करण्यात यावी आणि त्यांच्या तत्काळ गुन्हे दाखल दा करण्यात यावी ही सोपी मागणी आहे एकही कर्मचारी आपण त्यांच्या अधिकारी स्वतः म्हटले मी रेकॉर्डिंग पत्रकार परिषद घेऊन मी तुम्हाला सगळ्यांना दाखवले तरी त्यांनी कुठली कारवाई करत नाही तरी आता मी नंतर आत्मदन केलं आमच्या महिलेनं आत्मदन करायचा प्रयत्न केला ऑफिसमोर आनंद टळला एवढे मोठे आंदोलन करून सुद्धा त्यावेळेस एकही अधिकारी ऑफिसमध्ये नव्हता तरी आम्ही समजपणा दाखवून एक महिन्याचा त्यांनी टायमिंग लिहून दिला आम्हाला आता तो महिना पण होत आला आहे आता आम्ही आमचं एवढंच एक म्हणणं आहे की आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांना त्या आंदोलनासह सांगितलं होतं की आता यापुढं आंदोलन करू नका याच्या आंदोलन करून ही गादडीच्या गेंडेच्या कातडीचे जे अधिकारी आहेत ते कुठलेही तुम्हाला पाव देणार नाही याच्या पुढं आंदोलन करू नका जे काय करायचंय ते डायरेक्ट यांच्या तोंडाला काळपाचा आणि काढवा द्यायचा तर मी सोळा तारखेपर्यंत शांत बसणार आहे सोळा तारखेच्या पुढं सोळा दोन याच्या पुढं तर कुठ अधिकाऱ्यांनी कुठली कारवाई केली नाही किंवा मला कुठलं लेटर मिळालं नाही कारवाईचं तर सतरा तारखेपासून जो अधिकारी दिसत धाराजूचा अधिकारी की जिल्ह्याचा असेल किंवा तालुक्याचा असेल जे अधिकारी ऑफिसच्या खुर्चीवर बसतील त्याच्या तो तोंडाला काळापासून गाडवा दिले काढ आपण निवेदनामध्ये उपाधीक्षक हे सहकार्य करत असेल किंवा अभय देत असेल असं निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे नेमकं का काय उपाध्यक्षक काय करत आहात एवढे पुरावे देऊन सुद्धा कुठला अधिकारी कारवाई करत नाही याचा अर्थ काय अभय देतोय का नाही आता एवढे आंदोलन होते सर्व सगळ्या गोष्टी होत्या एखादी महिला स्वतःच्या अंगावर वतून घेते त्याच्यापेक्षा काय आंदोलन करायला पाहिजे तरी त्यांना कुठलेही घाम फुटत नाही याचा अर्थ काय की तो अधिकारी सगळ्यांना सांभाळून घेतो किंवा त्यांचं काहीतरी किंवा देणं आहे ही शंका आहे त्याच्यामुळे मी तेच म्हणले की यांचं आहे त्याच्यामुळे कारवाई करत नाही या संदर्भात प्रशासनाकडून आपल्याला काय उत्तर प्राप्त झालेलं आहे काही सुद्धा आणि यांनी एक महिन्याखाली फक्त सोळा तारखेपर्यंत कारवाई करून देतो दहा तारखेपर्यंत त्यांनी सांगितलं होतं पण मी सहा दिवस पुढे वाढवून दिलेत कुठलीही कारवाई त्यांच्या आधी कुठली त्याच्यामुळं मी आंदोलनात ठाम आहे आता अधिकारी कुठले दिसेल मला की त्या तोंडाला काळापासून अचानक तोंडाला काळापासून त्याची काढवादंड काढली जाईल आणि ही सर्व काही अनुचित प्रकार घडला तर याला प्रशासन जबाबदार आहे आम्ही लोकशाही मार्गाने सगळे आंदोलन करते आम्हाला कायदा हातात घ्यायची गरज नव्हती पण शासनाला किंवा अधिकाऱ्याला खरंच नसेल आमच्याकडं पुढं पर्याय